आता ठाणे, कल्याण, भिवंडीहुन फक्त वीस मिनिटात मुंबई. नऊ किलोमीटरच्या बोगद्यासाठी सात सातशे पासष्ट कोटींचा खर्च, असा आहे Road Map. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. ईस्टर्न फ्रीवे थेट कोस्टल रोडला जोडण्यासाठी ऑरेंज गेट मरीन ड्राईव्ह प्रकल्प सुरू करण्याच्या दिशेने प्रशासनाने आणखी एक पाऊल टाकले आहे. हा प्रकल्प सुरू झाल्याने मुंबईच्या एका भागातून वाहने न थांबता कमी वेळात दुसऱ्या भागात पोहोचू शकणार आहेत. या प्रकल्पाच्या भूतांत्रिक तपासणीचे काम सुरू करण्यात आले आहे. नऊ पूर्णांक तेवीस शतांश किलोमीटर लांबीच्या प्रकल्पाचे काम सुरू करण्यासाठी एकूण पस्तीस ठिकाणी भूतांत्रिक तपासणी केली जाणार आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण एम एम आर डी ए नुसार पस्तीस पैकी सात ठिकाणी भूतांत्रिक तपासणीचे काम पूर्ण झाले आहे. या तपासणीत जमिनीच्या पृष्ठभागापासून किती खाली खडक आहे, पाण्याची पातळी काय आहे, माती कशी आहे, पायासाठी किती खोल खोदावे लागणार आहे. ई तपास अहवालाच्या आधारे प्रकल्पाच्या बांधकामाला सुरुवात होणार आहे. ऑरेंज गेट मरीन ड्राईव्ह प्रकल्पाची जबाबदारी लार्सन अँड टुब्रो कंपनीकडे देण्यात आली आहे. पावसाळा मुंबईत येण्यापूर्वीच कंपनीने आपले काम सुरू केले आहे. येत्या काही दिवसांत सर्व ठिकाणी भूतांत्रिक तपासणीचे काम पूर्ण करण्याचे नियोजन आहे, जेणेकरून पावसाळा संपताच प्रकल्पाचे काम सुरू करता येणार आहे. काय आहे हा प्रकल्प? दक्षिण मुंबई ते उपनगरात वाहनांना सिग्नलमुक्त मार्ग देण्यासाठी नऊ पूर्णांक तेवीस शतांश किलोमीटर लांबीचा कॉरिडॉर तयार होणार आहे. नऊ पूर्णांक तेवीस शतांश किलोमीटर मार्गापैकी सहा पूर्णांक तेवीस शतांश किलोमीटर मार्ग भूमिगत होणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून ईस्टर्न फ्रीवे थेट कोस्टल रोडला जोडण्याचा आराखडा तयार करण्यात आला आहे. हा कॉरिडॉर पी डिमेलो रोडवर असलेल्या ऑरेंज गेटपासून मरीन ड्राईव्हजवळ बांधल्या जाणाऱ्या कोस्टल रोडपर्यंत असणार आहे. कॉरिडॉरच्या बांधकामासाठी सात सातशे पासष्ट कोटी रुपये खर्च येणार आहे. सहा पूर्णांक एक्कावन्न शतांश किलोमीटर लांबीचा हा बोगदा टनेल बोरिंग मशीन टीबीएमच्या मदतीने बांधला जाणार आहे. बोगद्याचा व्यास अकरा मीटर असेल. बोगद्यात वाहनांच्या वाहतुकीसाठी बावीस लेन असतील. आणीबाणीच्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी बोगद्यात अतिरिक्त एक लेन रस्ता तयार केला जाणार आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.